कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
म्हणत आहेत की अ, गृहमंत्री फडणवीसांनी राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. अशा पक्षात सत्तेतले जर नेते आमदार असे करत असतील तर हे गंभीर आहे. आणि अ, दुसरी मागणी अशी केली की हे राज्य सरकार बरखास्त करावं, अशी मागणी त्यांनी केंद्र सरकारला केलेली आहे.
कुठला विषय कुठे जोडताय म्हणावं. सुप्रियाताईंना त्या देशाच्या खासदार आहेत, संसद रत्न आहेत, कधीतरी देशाच्या प्रश्नावर पण बोलत चला. आणि यामध्ये गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा प्रश्न कुठे येतो? गृहमंत्र्यांनी सांगितलं का आमदारला गोळीबार कर म्हणून? त्या संबंधित आमदारांनी त्यांच्या त्यांच्या व्यक्तिगत कुठल्या कारणाच्या करता जे काही गोष्ट केली असेल, आता त्या कुणी तुम्ही आम्ही तर गोळीबार झालेला पाहिला नाहीये, बातमी ऐकतोय आपण, हे खरं आहे, त्याच्यामध्ये चौकशी होईल, त्याच्यामध्ये पाहता येईल गृहमंत्र्याचा काय संबंध आहे राजीनामा द्यायचा. उद्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडतात, म्हणून काय गृहमंत्र्याला मग दिवसातनं शंभर वेळा राजीनामा द्यावा लागेल असं नसतं. निश्चितपणे राज्य सरकारची, मुख्यमंत्र्याची, गृहमंत्र्याची, उपमुख्यमंत्र्याची आणि संपूर्ण सरकारची ह्या देश राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही जबाबदारी आहे. परंतु याच्यामध्ये मंत्री जरी असलं काय, केंद्रीय मंत्री असलं काय, सगळ्यांच्यावर एक मर्यादा असतात. त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या अपराधाच्या घटनांवर जास्तीत जास्त नियंत्रण आणण्याचा प्रयत्न, अपराध कमी करण्याचा प्रयत्न हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे चाललेला आहे. आपण पाहिलं की क्राईम रेट त्यांच्या काळामध्ये सर्वाधिक कमी आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं सुप्रियाताईंनी निश्चितपणे या घटनेच्या चौकशीची मागणी करावी, दोषी असतील त्याच्यावर कारवाईची मागणी करावी, तर उठसूट गृहमंत्र्यांनी राजीनामाच द्यावा आणि सरकार बरखास्त करावं. आणि कोणाला बसवावं? तुम्हाला करावं गृहमंत्री, मग बंद होईल सगळं.
काही जबाबदारी घेतील का?
त्यांनी जाहीर करावं की सुप्रियाताईंनी त्यांना गृहमंत्री केल्यानंतर राज्यामध्ये एकही अपराधाची घटना घडणार नाही आणि घडली तर लगेच दुसऱ्या मिनिटाला राजीनामा देईल म्हणून.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.